एक शेतकरी होता. त्या शेतकऱ्याच्या शेतात कावळ्यांचा एक मोठा थवा रोज यायचा. ते कावळे शेतातील पिकांची नासाडी करायचे. त्यामुळे शेतकऱ्याला खूप त्रास व्हायचा. शेतकऱ्याने एकदा त्यांना धडा शिकवायचे ठरविले. एके दिवशी शेतकऱ्याने शेतात जाळे पसरवून ठेवले. कावळ्यांनी धान्य पाहिले व ते धान्य खाण्यासाठी शेतात उतरले अन जाळ्यात अडकले. सगळे कावळे जाळ्यात अडकलेले पाहून शेतकरी खुश झाला. तो म्हणाला,
अरे चोरांनो, आता तुम्हाला चांगली शिक्षा मिळेल.
एवढ्यात त्याला एक केविलवाणा आवाज ऐकू आला. त्याला आश्चर्य वाटले. त्याने काळजीपूर्वक पाहिले तर त्या जाळ्यामध्ये कावळ्यांबरोबर एक कबूतर अडकलेले त्याला दिसले. शेतकरी त्या तो कबुतरास म्हणाला,
तू कसा काय या टोळीत सामील झालास? पण आता काहीही झाले तरी मी तुला सोडणार नाही. तू वाईट संगत धरलीस, त्याचा परिणाम तुला भोगावाच लागेल.
असे म्हणून शेतकऱ्याने कबुतरासहित सर्व कावळ्यांना पिंजऱ्यात टाकले आणि तो त्यांना घेऊन गेला. शिकवण: वाईट संगती पकडली की आपलेही त्यांच्यासोबत वाईटच होते, आपल्यालाही शिक्षा मिळते.